पेण तालुक्यातील वरवणे शासकीय आश्रमशाळेतील चौथीत शिकणाऱ्या विद्यार्थिनीचा कळंबोलीच्या MGM रुग्णालयामध्ये उपचारादरम्यान मृत्यू झालाय. या प्रकरणी धक्कादायक माहिती समोर येते. कुष्ठरोगी नसताना कुष्ठरोगी ठरवून चुकीची औषधं दिल्यामुळे ह्या मुलीचा मृत्यू झाल्याचा आरोप तिच्या वडिलांनी केला आहे. खुशबू नामदेव ठाकरे असं ह्या मुलीचं नाव आहे आणि तिचा 22 जानेवारीला MGM रुग्णालयामध्ये उपचार घेताना मृत्यू झाला आहे. या प्रकरणी आदिवासी विकास विभागाच्या पेण प्रकल्प अधिकारी कार्यालयानं वरवणेमधल्या शासकीय आश्रमशाळा मुख्याध्यापक आणि अधिशिक्षिका ह्यांना कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. पेण तालुक्यातील वरवणेमधल्या शासकीय आश्रमशाळेमध्ये ही मुलगी शिकत होती. प्राथमिक आरोग्य उपकेंद्र वाकरूळ यांनी शासनाच्या कुसुम योजनेअंतर्गत 16 डिसेंबर 2024ला शिबिर घेतलेलं होतं आणि ह्यामध्ये तिच्या अंगावरती चट्टे असल्यानं तिला कुष्ठरोगी ठरवत औषध द्यायला सुरुवात केली. पण 10 जानेवारीनंतर मात्र तिच्या अंगावरती फोड उठले, तसंच हातपायांना सूजही आली. त्यामुळे तिच्या वडिलांना बोलवून तिला पेण ग्रामीण रुग्णालयामध्ये नेण्यात आलं. पण प्रकृती गंभीर असल्यानं तिला पनवेलमधल्या MGM रुग्णालयामध्ये पाठवलं. 16 जानेवारीपासून तिच्यावरती उपचारही सुरू होते.